सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची सर्वात सोपी पद्धत आज आपण जाणून घेऊया. हा अर्ज करताना या ॲपमध्ये कोणत्याही दुरुस्तीचा ऑप्शन नसल्यामुळे आपण अर्ज हा काळजीपूर्वक भरावा, त्यासाठी ही व्हिडिओ संपूर्ण पाहावी. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदाराची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवर क्लिक करावा. इथे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे प्ले स्टोअर. प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत इंग्रजीमध्ये लिहा. टाईप केल्यानंतर याप्रमाणे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन मोबाईलला स्क्रीनवर दिसल्यानंतर इन्स्टॉल बटनवर क्लिक करा. इन्स्टॉल बटनवर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदाराने ओपन पर्यायावर क्लिक करावे. ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडेल आणि तुमची स्क्रीन अशी दिसेल. स्क्रीनवर असा मेसेज आल्यावर will use this ॲपवर क्लिक करावे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करावे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी वर क्लिक करावे. यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल. त्यावर आपला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असलेला नमूद करावा. मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनच्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर क्लिक करावे. क्लिक केल्यावर अशा प्रकारे अटी व शर्ती दिसतील. या मंजूर असलेल्या स्वीकारवर क्लिक करावे. अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला OTP इथे नोंदवावा. यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा व क्लिक करावे. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका, नारीशक्ती प्रकार नमूद करावा.
तुमचा नारीशक्ती प्रकार निवडावा. याच्यामध्ये सामान्य महिला आहे, समूह संसाधन व्यक्ती आहे, बचत गट अध्यक्ष आहे, बचत गट सचिव आहे, बचत गट सदस्य आहे, गृहिणी आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस आहे, ग्रामसेवक आहे, वॉर्ड अधिकारी आणि सेतू आहे. आता तुमचा प्रकार कुठला आहे तो निवडावा. समज तुम्ही हे गावातील एक व्यक्ती असतील तर सामान्य महिला म्हणून पर्याय निवडावा. माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल तयार होईल. अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करावा. अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. यामध्ये आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्रातील राज्यातील रहिवासी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे, उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी राशन कार्ड असल्यास राशन कार्डाचे प्रत, स्वाक्षरी केलेले हमीपत्र, हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करावी. योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेतल्यावर अर्ज करण्यास नारीशक्ती दूत यावर क्लिक करावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी सुरुवात करण्यासाठी या टॅबवर क्लिक करावे. अटी व शर्ती स्वीकार केल्यावर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्या महिलेचे संपूर्ण नाव रकान्यात भरावे. आधार कार्डप्रमाणे, म्हणजे आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव इथे टाईप करावे. अर्जदाराचे नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी. त्यासाठी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक करावे. आधार कार्डप्रमाणे जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कॅलेंडर स्क्रीनवर दिसेल. यावर अर्जदाराची जन्मदिनांक, महिना व वर्ष हे माहिती नोंद करावी आणि ओके पर्यायावर क्लिक करावे. अर्जदाराचे वय 21पेक्षा कमी असल्यास किंवा 65पेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरू नये. का? कारण ही योजना अर्जदाराचं वय 21 असेल आणि 65 वर्षापेक्षा कमी असेल त्यांच्यासाठी लागू आहे. 21 वर्षापेक्षा कमी असणारे आणि 65 वर्षापेक्षा जास्त असणारे महिला यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवासाचा भरावा. रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडावा.
अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक इथे टाईप करावा. अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम नमूद करावी. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास होय अथवा नाही निवडावे. होय निवडल्यास वर परराज्य ड्रॉपडाऊन निवडावे. अर्जदाराचे खाते आहे त्याची माहिती अचूक भरण्यात यावी. अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबत माहिती भरावी. इथे होय ऑप्शन येईल, या होय ऑप्शनवर क्लिक करावे. त्याच्यानंतर आधार कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास महाराष्ट्रातील राज्यातील रहिवासी, लग्न झाले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावा जोडावा. राशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. महिलेचा जन्म परराज्यात असल्यास नवऱ्याचे पुरावे जोडावे. अर्जदाराचा हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करावे. अर्जदाराचे बँक पासबुक अपलोड करावे. हे अनिवार्य नाही. का अनिवार्य नाही? कारण आधार बेसवर पेमेंट होणार आहे, म्हणजे आधार कार्डला जो बँक खाते लिंक आहे या बँक खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करावा. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिक्लेरेशनच्या बाजूला चौकोनी रकाना क्लिक करावे. हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. हमीपत्र दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. अर्ज भरल्यानंतर व नमूद कागदपत्रे अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे पाहता येईल. भरलेली माहिती योग्य असल्यास फॉर्म सबमिट करावा. आता तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे त्याची माहिती सर्व इथे दिसेल. म्हणजे महिलेचे संपूर्ण नाव, पतीचे नाव, जन्मदिनांक, वय, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करावे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण अर्ज भरू शकतो. अर्ज भरताना काळजी काय घ्यायची हे सांगतो. अर्ज भरण्यापूर्वी आपल्याला जे जे डॉक्युमेंट डाउनलोड अपलोड करायचे आहेत ते डॉक्युमेंट सुरुवातीला आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवावा. याच्यामध्ये महत्त्वाचे काय आहेत ते फोटो आपण आता पाहूया. याच्यामध्ये आधार कार्डचा पुढचा आणि मागचा पेजचा फोटो काढून मोबाईलमध्ये काढून ठेवावा. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचे दाखला याचा फोटो काढून ठेवावा. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळा किंवा केशरी रेशन कार्डचा फोटो काढून ठेवावा. अर्जदाराचा हमीपत्र डाउनलोड करून त्याच्यावर सही करून मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवावा. बँक पासबुकचा फोटो काढून ठेवावा.
आणि अर्जदाराचा फोटो हे प्रत्यक्ष लाईव्ह फोटो काढावा. हे का काढून ठेवावे फोटो अगोदर? कारण आपण ज्यावेळी फॉर्म भरतो त्यावेळी जर आपण अगोदर फोटो काढून ठेवले असेल तर फॉर्म लवकर सबमिट करता येतो आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला ही PDFद्वारे आणि या व्हिडिओद्वारे ही माहिती आपल्याला तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडले असता नक्की शेअर करा. धन्यवाद.